नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्यासंदर्भात, याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भ संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजेच पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता कोणत्या दिवशी येणार, याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता कोणत्या दिवशी येणार, हे दोन्ही हप्ते एकाच दिवशी येणार आहेत, त्याची तारीख काय आहे, याचबरोबर हे दोन्ही हप्ते येण्याकरिता तुम्हाला कोणती तीन कामं महत्त्वाची करायची आहेत, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आहे. मित्रांनो, पी एम किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन दोन हजार रुपये पुढील पुढील हप्त्याचे दोन दोन हजार रुपये एकाच दिवशी येणार आहेत. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला चार हजार रुपये त्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. परंतु त्यापूर्वी मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी तारीख सांगणार सांगणार आहे की कोणत्या तारखेला हे दोन्ही हप्ते येणार आहेत. परंतु त्यापूर्वी तुम्हाला तीन महत्त्वाची कामं करायची आहेत. ते तीन महत्त्वाची कामं म्हणजे तुमच्या जवळपास जे काही लँड रेकॉर्ड आहे, याचबरोबर आधार सीडिंग, याचबरोबर ई के वाय सी. तुम्ही जर अद्यापर्यंत जर पी एम किसानची ई के वाय सी केली नसेल तर लवकरात लवकर पी एम किसान योजनेची ई के वाय सी करून घ्यावी. आणि तुम्ही अद्यापर्यंत जर तुमचं लँड रेकॉर्ड जर नो असेल तर लवकरात लवकर तहसील कार्यालय किंवा तुमच्या तलाट्यांना भेटून ते लँड रेकॉर्ड येस करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर अद्यापर्यंत <coughs> तुमच्या आधार बँक आधारला जर बँक खातं जर लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे चेक जर तुम्हाला करायचं असेल, तुम्हाला जर पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता जर मिळवण्यासाठी किंवा नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जर ये येणार असेल किंवा यायचा असेल तर कसं चेक करायचा आहे, येणार म्हणून कसं चेक करायचं आहे, हे सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला पी एम किसान योजना म्हणजे पी एम किसान असं तुम्हाला गुगल क्रोममध्ये जायचं आहे, पी एम किसान असं नाव टाकायचं आहे. पी एम किसान नाव टाकल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला तिथे खाली एक वेबसाईट येईल, पी एम किसान सन्मान निधी योजना, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं एलिजिबिलिटी एलिजिबिलिटी स्टेटस तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्याच्यानंतर नंतर तुमचा आधार नंबर, तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय करून किंवा तुमचा जे काही I D असेल ते टाकून त्या ठिकाणी तुम्हाला हे करायचं, क्लिक करायचं. नंतर तुमचं संपूर्ण तुमची डिटेल माहिती येईल. याचबरोबर त्याच्यामध्ये तुमचं एलिजिबिलिटी जे काही क्रायटेरिया आहे तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे नंतर तुमचं लँड रेकॉर्ड, लँड सीडिंग म्हणजे जमीन नाव असणे किंवा नसणे, तिथं यस तिथं तुम्हाला बघायचं आहे. तिथं जर यस असेल तर तुम्हाला पुढील हप्ता येईल. याचबरोबर तुमचं तीन जे काही कॉलम आहेत तिथं तिन्ही ठिकाणी तुमचं यस म्हणजे या त्या त्याच्यामध्ये मित्रांनो लँड रेकॉर्ड असेल, याचबरोबर <clears throat> आधार सीडिंग आणि ई के वाय सी तिन्ही जर ओके यस असतील तर तुम्हाला पुढील हप्ते येतील, परंतु तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर तुम्हाला हप्ते येणार नाही. त्यामुळे जे नो आहे त्याला तुम्हाला दुरुस्त करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता विचार करूया मित्रांनो, पी एम किसान योजनेचा पुढील हप्ता म्हणजे सतरावा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील म्हणजे चौथा हप्ता कधी येणार. मित्रांनो, सध्या लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता चालू आहे. त्यामुळे मित्रांनो आता ही आचारसंहिता जरी सुरू असली तरी हा जो हप्ता आहे जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये येणार आहे. म्हणजेच चार जूनला लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपणार आहे. कोणता जरी सरकार आलं तरी हे पैसे तुमचे थांबणार नाहीत, कारण की शेतकऱ्यांसाठी चालवण्यात आलेली एक सर्वात मोठी योजना आहे. त्यामुळे मित्रांनो पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता असे एकूण चार हजार रुपये जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. कारण की मित्रांनो जे काय पी एम किसान व नमो शेतकरी योजनेचा अगोदर हप्ता जे जमा झाला फेब्रुवारी फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा झाला आणि ह्या योजनेचा असं आहे की प्रत्येक चार महिन्याला दोन हजार रुपये सरकार देणार. त्यामुळे जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये चार महिने कंप्लीट होतील. त्यामुळे मित्रांनो जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता तुम्हाला येणार आहे. परंतु अद्यापर्यंत तुम्ही जर पी एम किसान योजनेचं रजि रजिस्ट्रेशन जर केलेलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. तुमच्या नावावर जर न नवीन जमीन नावावर झालेली असेल तर पी एम किसान योजनेचं नवीन रजि रजिस्ट्रेशन चालू म्हणजे करणं सुरू आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही पी एम किसानचं रजिस्ट्रेशन करून घ्या. मित्रांनो बहुतांश शेतकरी विचारतात की आता नमो शेतकरी योजनेचं रजिस्ट्रेशन कुठं करावं, तिला त्याला तुम्हाला मित्रांनो कुठेही पी नमो शेतकरी योजनेचं रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. तुम्ही जर पी एम किसानचं रजिस्ट्रेशन जर केलेलं असेल तर ऑलरेडी तुम्ही नमो शेतकरी योजनेसाठी पात्र होण्याची शक्यता दाट आहे. तुम्ही होता तुम्ही पात्र होऊ शकता. त्यामध्ये फक्त तुम्हाला पी एम किसानचं रजिस्ट्रेशन करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. <coughs> तर मित्रांनो आपण पी एम किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेसंदर्भात एक छोटंसं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.